नांदेडपासून अगदी जवळ असलेल्या पिंपळगाव महादेव येथे पुरातन काळापासून अस्तित्वात असलेल्या महादेव मंदिर असून पुरातन काळापासून येथील आख्यायिका सांगितली जाते की येथे भाविकांनी बोललेला प्रत्येकाचा नवस पूर्ण होतो. नवस बोलल्यानंतर भाविक नवसाचा नारळ बांधत असतात आणि आपला नवस पूर्ण झाल्यानंतर नगरभोजन देऊन नवसाचे मंदिरात बांधलेले नारळ फोडल्या जाते. असे पुरातन काळापासून चालत आलेल्या परंपरेतून नावाजलेल्या महादेव.
हे अ, महादेव पिंपळगावचं महादेव मंदिर म्हणजे एवढं प्रसिद्ध आहे. हेमाडपंथी महादेव मंदिर समजलं जातं. त्याच्यामध्ये त्याच्यामुळे पूर्ण जिल्ह्यातील भाविक भक्त या ठिकाणी बाहेरून सुद्धा दर्शनासाठी येत असतात.
वर्षभरात कोणते धार्मिक कार्यक्रम होतात?
अ, महाशिवरात्रीचा कार्यक्रम राहते, खंडोबा यात्रा राहते. अ, दर अ, सप्त्या आपल्या म्हणजे दर बारस बारस तर राहते, पंधरवाडी बारस राहते. दर सोमवारी सात हजार लोकसंख्येचा या ठिकाणी भंडारा होत असतो, महाप्रसाद.
बरेच भाविक भक्त या ठिकाणी नवस देखील बोलतात, काय सांगाल?
हा?
बरेच भाविक भक्त या ठिकाणी नवस अ,
हा, हे नवसाला पावणारा महादेव आहे. त्याच्यामुळे इथं नारळ बांधतात आणि जे काही मनोकामना आहे ती पूर्ण होऊ शकते इथं दर्शन घेतलं म्हणजे देवाचं.
महाशिवरात्री निमित्त अ, कोणते धार्मिक कार्यक्रम?
आज हे आहे ना, भजनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे, प्रसाद आहे, सगळं टोटल येणाऱ्या भाविक भक्तासाठी चहा पाण्याची व्यवस्था आहे, आपण साबुदाण्याची व्यवस्था आहे, फळ आहेत, अभिषेक चालू आहे, फळ वाटप आहे.
या अनुषंगाने भाविक भक्तांना काय सांगाल?
भाविक भक्तांना काही नाही, आम्ही आलेल्याला पूर्ण आल्याच्या नंतर त्यांना चहा पाण्याची सगळी व्यवस्था करून, त्यांचा मान सन्मान करून, त्यांचा सत्कार करून आम्ही त्यांना पाठवतो.
नांदेड ता- जिल्ह्यामधील नांदेडपासून अगदी जवळ असलेले अंतरावर असलेले महादेव पिंपळगाव खूप अ, जुन्या काळापासून प्राचीन मंदिर या ठिकाणी आहे आणि जुन्या काळापासून अशी आख्यायिका आहे की या ठिकाणी अ, प्रत्येकाचा नवस प- पूर्ण होतो आणि पूर्वी अ, सर्वजण नवस करायचे आणि त्या पूर्वीच्या काळामध्ये आमचे पूर्वज असे सांगतात की या ठिकाणी कन्या आणि भाकरी याचा सुद्धा भंडारा होत गेला. पण आता काळांतराने बदल होत होत आता आज घडीला खूप मोठ्या प्रमाणामध्ये भाविक या ठिकाणी नवसाचं नारळ बांधतात आणि आपला नवस पूर्ण झाल्याच्या नंतर या ठिकाणी पूर्ण नगर भोजन करून अ, गावाला जेवण देऊन अ, तो नारळ या ठिकाणी फोडला जातो आणि त्यांचा नवस पूर्ण होतो पूर्ण होते. त्याचप्रमाणे मंदिर हे खूप प्राचीन आहे, हेमाडपंथी आहे.
अ, असून या ठिकाणी आम्ही तीनशे पासष्ट दिवसाचे तीनशे पासष्ट अभिषेक पूर्ण साखळी पद्धतीने दररोज नित्यनियमाने या ठिकाणी दररोज सकाळी सात वाजता अभिषेक होतो आणि अभिषेक झाल्याच्या नंतर बाकीच्या ज्या काही आमच्या पूजा अर्चना आहेत, दैनंदिन कार्यक्रम या ठिकाणी मंदिरामध्ये साजरे होतात. दरवर्षी अ, खंडोबा यात्रेच्या निमित्तानं पुष्कळशी गर्दी पंचक्रोशीतून भाविक या ठिकाणी येतात. त्याचप्रमाणे अ, महाशिवरात्री आणि श्रावण मास निमित्त या ठिकाणी भरपूर असं अ, भाविक भक्त या ठिकाणी दर्शनासाठी येतात आणि आपला जे काही मनोकामना आहे ती महा- महादेवाला अ, सांगून आपला नवस पूर्ण करून घेतात.
आज किती?